नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत ड्रीमलँड dubai या सिरीज मधल्या अजून एका नवीन एपिसोडमध्ये. मी आणि भूषण आज चाललेलो आहोत palm Jumeirah beach. Palm Jumeirah beach मध्ये पाहण्यासारख्या दोन गोष्टी आहेत. तो म्हणजे पहिली तर त्यांची फेमस असलेली मोनोरेल आणि सेकंड आहे पाम जुमेरा व्ह्यू. तर या दोन्हीसाठी जे तिकीट कॉस्ट आहे तेही तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. मोनोरेलची कॉस्ट आहे 35 AED, जे आहे फुल डे अनलिमिटेड, आणि जो पाम जुमेराचा जो व्ह्यू आहे त्याच्यासाठी आहे 100 AED पर पर्सन, म्हणजे इंडियाचे अप्रॉक्सिमेटली 2300 रुपीज होतात. तर चला मग आपण एक्सप्लोअर करूया आज पाम जुमेरा बीच. ओके, तर मित्रांनो, तुम्ही पाहताय हा आहे पाम जुमेराचा पूर्ण ग्राफ आणि सध्या आपण उभे आहोत या प्लेसला. तर आणि या प्लेसमधून तुम्ही जे पाहताय ही आहे ऑब्झर्वेटरी डेक, ज्याचा आपण 100 AEDचं तिकीट काढलेलं आहे. मोनोरेल जी आहे ती या प्लेसपासून स्टार्ट होते. सर्वात पहिल्यांदा आपण या प्लेसपर्यंत जाणार आहोत आणि इथून आपण या ऑब्झर्वेटरी डेकमधून पूर्ण पामचा व्ह्यू बघणार आहोत. ज्यावेळी आपला व्ह्यू बघून कंप्लीट होईल त्याच मोनोरेलने परत आपण समोर जाणार आहोत इथपर्यंत. आणि हे जे समोर तुम्हाला हॉटेल दिसतंय हे आहे अटलांटिस हॉटेल. हे one of the biggest hotel आहे या एरियामधलं. तर हा टोटल आजचा रोडमॅप आहे. तर चला मग बघूयात, एक्सप्लोअर करूयात पुढच्या गोष्टी काय आहे, कसं आहे, या गोष्टी आम्ही तुम्हाला इन डिटेलमध्ये शेअर करू. सध्या मी आणि भूषण दोघंही मोनोरेलमध्ये बसलेलो आहोत आणि आता जो आमचा पहिला स्टॉप आहे या मोनोरेलचा तो आहे नखील मॉल. सो बेसिकली नखील मॉलमध्ये आहे ऑब्झर्वेटरी डेक आणि त्या ऑब्झर्वेटरी डेकमधून आपल्याला पूर्ण पामचा व्ह्यू दिसेल. मी आता नखील मॉलच्या स्टॉपला उतरलेलो आहोत मोनोरेलमधून आणि जो पाम व्ह्यूची ऑब्झर्वेटरी आहे ते नखील मॉलमध्येच आहे. तुम्ही बघू शकता ही आहे the view building. Total याच्यामध्ये 54 फ्लोअर आहेत आणि ते जे आउटसाईडला आहे तो आहे ऑब्झर्वेटरी डेक. तर तिथून आपल्याला द पामचा व्ह्यू दिसतो आणि सगळ्यात वर आहे तो आहे टॉप, जिथून आपण व्ह्यू बघणार आहोत. ओके मित्रांनो, तर सध्या मी उभा आहे the view या हॉटेलमध्ये आणि याच हॉटेलच्या टॉपवर आहे पाम व्ह्यूचा ऑब्झर्वेटरी डेक. तर त्या डेकमधून तुम्ही पूर्ण पाम जुमेरा पाहू शकता. तुम्ही पाहू शकता सध्या हा आहे पाम जुमेरा आणि इथे आहे हॉटेल. तर इथून आपल्याला पूर्ण हा व्ह्यू दिसणार आहे. तर चला तर एक्सप्लोअर करूया पाम जुमेराचा ऑब्झर्वेटरी डेक.
सो बेसिकली हे जे तुम्ही ॲनिमेशन पाहत आहात, तर हे ॲनिमेशन थ्रू हे दाखवत आहेत की हे कसं बिल्ड केलं.
1,500 villas, 2,500 palms, with over 78,000 people who live on the Palm.
तर तुम्ही ह्या पाहू शकता, या पामवर total 78,000 लोक राहतात.
Over 1 million tourists and residents visit the Palm each year. The Palm is home to 27 hotels, including the stunning Atlantis the Palm.
In 1997, His Highness Sheikh Mohammed bin Rashid Al Maktoum, Vice President and Prime Minister of the UAE and ruler of Dubai, embarked on a project that would transform Dubai's coastline and give the world one of its most recognizable man-made wonders, a technological marvel. Palm Jumeirah has become a symbol of not only Dubai's rich heritage and deep connection to the sea, but a shining beacon of ambition and innovation that can be found in the Arab world. This is the incredible story of how the island that captured the world's imagination rose from the sea. Welcome to the view at the Palm.
Okay, तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलेलो आहोत the view हॉटेलच्या 54 फ्लोअरला आणि माझ्या एक्झॅक्ट पाठीमागं आहे the Palm Island, the Palm View. So basically the Palm View जो आहे तो डिवायडेड आहे टोटल 16 विंग्समध्ये. राईट साईडला 8 विंग्स, लेफ्ट साईडला 8 विंग्स आहेत आणि त्याची जी आउटर बॉर्डर आहे त्या बॉर्डरवर कम्प्लीट हॉटेल चेन आहे. तर टोटल पामवर 17 हॉटेल्स अवेलेबल आहेत आणि या पामवर ऑलमोस्ट 70,000 लोकांची लिव्हिंग कपॅसिटी आहे. या पामच्या एक्झॅक्ट सेंटरला आहे the Atlantis hotel. So ते आहे the Atlantis hotel.
तर आता आम्ही आहोत मोनोरेलमध्ये आणि समोर जे दिसतंय ते आहे अटलांटिस हॉटेल. ओके, तर आता मी आणि भूषण दोघेही पोहोचलेलो आहोत the Atlantis हॉटेलच्या समोर. तर मगाशी the view हॉटेलच्या ऑब्झर्वेटरीमधून पाम व्ह्यूला ज्यावेळी आपण पाहत होतो, त्यावेळी जे सेंटर ऑफ अट्रॅक्शन होतं ते हेच हॉटेल होतं. पाम व्ह्यूच्या एक्झॅक्ट सेंटरला आहे. हे one of the best hotel आहे आणि तुम्ही पाहू शकता, ह्याचं स्ट्रक्चर जे आहे ते खूप भव्य दिव्य आहे. तर आतापर्यंत आपण बऱ्याच गाड्या फक्त मूवीज मध्ये वगैरे पाहत होतो, ब्रँडेड सुपर कार्स सगळ्या, लॅम्बॉर्गिनी, पॉर्शे, इकडे सगळ्या गाड्या रोडवर दर एक दोन एक दोन मिनिटाला दिसत आहेत. dubai खूप रिच आहे, खरंच श्रीमंत आहे.
And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game.
Okay, तर मित्रांनो, सध्या मी आहे बोटमध्ये आणि मी करतोय बोट राईड. तर मी सध्या आहे मरीना बे मध्ये आणि मी आणि भूषणने ही बोट घेतली आहे. प्रायव्हेट बोट आहे बेसिकली, 250 AED ला, 250 दिरम. या बोटमधून आम्ही मरीना बे एक्सप्लोअर करतोय. तर मरीना बे जो आहे त्याच्या आजूबाजूला सगळी टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. त्या पाठीमागे जी आत्ता आहे ती आहे dubai I आणि dubai आईच्या शेजारचा जो एरिया आहे तो आहे JBR beach. तर आता आपण जी आपली आजची राईड सुरू केली होती ती केली होती मरीना बे पासून. तर हा मरीना बे आहे, हा एक पूर्ण राऊंड आहे. या राऊंडमध्ये dubai I, JBR beach आणि अजून दुसरे tourist attraction.
Staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. I wanna be someone. I wanna be great. I'm gonna be someone. It's never too late. Game face on when I chase like that. Yeah, I play so strong with a knife in the back. I'ma swing home run like a baseball bat. Gonna see me rise, you can hate on that. I don't play both sides, doing me no cap. I'ma ride or die for my dreams on tap. I'ma fly real high, you ain't see me slack. No, it's not how you fall, it's how you get right back up. That's how you get tough.